नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, आत्मीय कर्मचारी आणि बंधू भगिनींनो नमस्कार. मी माझ्या ॲक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजचा आपल्या व्हिडिओचा मुख्य विषय हा कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वात अत्यंत महत्त्वाचा असा आहे आणि हा विषय आहे BIG BREAKING NEWS, सरकारी कर्मचारी यांच्याबाबत शासन निर्णय निर्गमित आले नवीन अपडेट दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस. नाशिक जिल्हा परिषद विभागाने दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने निर्गमित झालेला महत्त्वपूर्ण परिपत्रक पाहणार आहोत. या परिपत्रकाद्वारे एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आणि तो निर्णय काय आहे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध बातम्या व दैनिक घडामोडी जाणून घेण्यासाठी आपण माझ्या या युट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन लाही प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्र परिवाराला अवश्य शेअर करा अशी माझी नम्र विनंती आहे. व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. मित्रांनो, नाशिक जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांच्या मार्फत यांनी दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी केले असून या पत्राचा जावक क्रमांक मुख्य कार्यकारी अधिकारी बैठक क्रमांक एकशे पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीस नाशिक. हे परिपत्रक निर्गमित करण्यासाठी एक संदर्भ देण्यात आला असून हा संदर्भ आपण वाचा. संदर्भ क्रमांक एक, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन क्रमांक समय दोनशे सोळा प्रकरण क्रमांक बासष्ट ऑब्लिक अठरा दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार वीस चे परिपत्रक अवश्य पहा आणि वाचा. या परिपत्रकाच्या विषयानुसार शासकीय सुट्ट्याच्या दिवशी कार्यालय सुरू न ठेवण्याबाबत व कार्यालयीन वेळापत्रकाबाबत सविस्तर माहिती नियम निर्गमित केले आहेत, ते आपण पाहू शकतात. आणि त्याच अनुषंगाने नाशिक जिल्हा परिषदेने हे परिपत्रक निर्गमित केले आहे. उपरोक्त संदर्भीय विषय क्रमांक एक नुसार महाराष्ट्र शासनाने राज्यातील शासकीय कार्यालयाकरता पाच दिवसाचा आठवडा लागू केला आहे व सोमवार ते शुक्रवार शासकीय कामाच्या दिवशी सकाळी कामाच्या वेळा नऊ पंचेचाळीस ते सायंकाळी सहा पंधरा पर्यंत निश्चित करण्यात आले आहे. तसेच शासकीय आणि धार्मिक सणाच्या सुट्टीबाबतही वेळोवेळी निर्गमित केलेले परिपत्रक आणि आदेश शासनाकडून निर्गमित करण्यात येते व सर्व विभागांना हे परिपत्रक योग्य कार्यवाही करिता निर्गमित केले जातात. सरकारतर्फे आदेश निर्गमित होतो आणि त्याप्रमाणे योग्य कार्यवाही संबंधित विभागाला करावी लागते. याच अनुषंगाने आपण आजच्या व्हिडिओमध्ये शासन परिपत्रकाचे स्पष्टीकरण करत आहोत. हे परिपत्रक अत्यंत महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदांना मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सरकारने हे परिपत्रक पोच केले आहे. येथे आपण फक्त नाशिक जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या संदर्भातील परिपत्रकाचे स्पष्टीकरण करत आहोत, परंतु हे परिपत्रक सर्व जिल्ह्यांना लागू आहे. आपण या शासन परिपत्रकाचा माहिती पुढील प्रमाणे पाहूया, स्पष्टीकरण करूया. शासनाच्या असे निदर्शनास निर्देशनास आले आहे किंवा लक्षात आले आहेत की काही खाते प्रमुख किंवा गट विकास अधिकारी हे स्वतः कार्यालयात उशिरापर्यंत म्हणजे रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत आपल्या कार्यालयात उपस्थित असतात आणि त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही उशिरापर्यंत खाते प्रमुख थांबवून घेतात. ही बाब शासनाच्या निदर्शनास आली आणि शासनाच्या धोरणास धरून नाही. अचानक दिलेल्या भेटीच्या वेळी हे पाहण्यात आले आहेत आणि अभ्यासगत भेटी, बैठका, व्हीसी कॉन्फरन्स इत्यादीमुळे कामकाज प्रलंबित असल्यास अपवादात्मक परिस्थिती वगळता साडेसात वाजेपर्यंत काम चालू ठेवणे आवश्यक असू शकते, परंतु ही बाब दैनंदिन पद्धतीने सुरू होत असल्याची असल्यास ती टाळावी. सतत दररोज उशिरापर्यंत कामकाज करणे हे खाते प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर अतिरिक्त भार निर्माण करणारा असून यामुळे शारीरिक व मानसिक आरोग्य बाधित होऊ शकते. तरी या पत्राच्या अनुषंगाने शासकीय सुट्टीच्या दिवशी कार्यालय सुरू न ठेवण्याबाबत व कार्यालयीन वेळेबाबत योग्य अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय खाते प्रमुखाने किंवा गट विकास अधिकारी यांनी सुट्टीच्या दिवशी कार्यालय सुरू ठेवण्याबाबत यापुढे कोणत्याही प्रकारचे परिपत्रक काढू नये किंवा निर्गमित करू नये. दैनंदिन प्रलंबित कामासाठी अधिकारी आणि कर्मचारी यांना दररोज उशिरापर्यंत कार्यालयात थांबू नये याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी. करिता नाशिक जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी भारतीय प्रशासन सेवा कार्यकारी प्रमुख अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांना हे परिपत्रक शासनाच्या संदर्भाच्या आधारे निर्गमित केले असून योग्य कार्यवाही तो संबंधित विभागाला पोच करण्यात आले. महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यामध्ये अशी प्रक्रिया सुरू झाली असून या जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी अशाच प्रकारचे परिपत्रक त्यांच्या साक्षांकित सहीने निर्गमित करून प्रत्येक विभागाला हे परिपत्रक पोच केले आहे. आणि जे हे परिपत्रक आहे हे येथे मी पेस्ट केले आहे, स्क्रॉल करतो आहे. हे अत्यंत महत्वाचे परिपत्रक आहे आणि या परिपत्रकानुसार योग्य ती कार्यवाही करावी करिता हे पत्र निर्गमित केले आहे. आणि या परिपत्रकाचे आपण ॲक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मार्फत स्पष्टीकरण करून ॲक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये चॅनल हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल करत आहे. धन्यवाद.